हडळ, खवीस, आपल्याकडे भूताच्या गोष्टींमध्ये वर्षभर या कॅरेक्टर्सनी मोठं मार्केट खाल्लंय. स्टोरीज, प्लॉट कुठल्याही असू द्या, या कॅरेक्टरशिवाय आपल्याकडं भूताची स्टोरी ही पूर्णच होत नाही. पण यापेक्षा थोडासा अंडररेटेड असला तरी भूताच्या गोष्टींमध्ये भाव खाऊन जाणारा कार्यकर्ता म्हणजे मुंजा. डोक्यावर टक्कल, हडकुळं शरीर, खोल पण वटारलेले डोळे आणि पिंपळाच्या झाडावरचा याचा मुक्काम म्हटलं की मुंजा आपल्या डोळ्यासमोर याचीच इमेज येते. आजपर्यंत भूताच्या स्टोरींमधला हा मुंजा सध्या थिएटरमध्ये धुमाकूळ घालतोय. 7 जूनला रिलीज झालेला मुंजानं बॉक्स ऑफिसवर फक्त 10 दिवसात 50 कोटींपेक्षा जास्त कमवलंय. कोणतीही तगडी स्टारकास्ट नसताना, मीडियात प्रमोशनचा मोठा गाजावाजा नसताना मुंजाचं हे यश खूपच मोठं आहे. त्यामुळे सध्या मुंजाची सगळीकडे चर्चा होते. कालपर्यंत ज्याची भीती वाटत होती त्याची एवढी क्रेज का? त्या मुंजाची माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तर नमस्कार, मी रमा पंडित आणि तुम्ही पाहताय बोलका पोपट. स्त्री, भेडिया असे 101 सुपरनॅचरल सिनेमे देणाऱ्या मॅकडॉक फिल्म्सचा मुंजा पछडीतल्या सिनेमात 7 जूनला रिलीज झाला. खरं तर या सिनेमाच्या टीजर आणि ट्रेलर प्रेक्षकांना एवढा इंटरेस्टिंग वाटला नव्हता, पण बिग बजेट नसलेल्या या सिनेमाच्या ग्राफिक्स आणि CGI सर्वात जास्त खर्चिक ठरला. पण ट्रेलरमध्ये सिनेमातली ही बाजू फारशी प्रभावीपणे दिसून न आल्यामुळे या सिनेमाचे फर्स्ट इम्प्रेशन सो सो असंच होतं. पण मुंजा नाव गेल्या 11 दिवसात तब्बल 58.55 करोड रुपयांची कमाई केली आहे. त्यामुळे ह्या सिनेमाचे विशेष यश मानलं जातं. शाळा, कॉलेजेस आणि पाऊस या तिन्ही गोष्टी सुरू होण्याच्या वेळेस मुंजानं केलेली कमाई खूप मोठं यश मानलं जाते, कारण याची स्टोरी. अंधारात शेकोटीसमोर बसून मुंजाची गोष्ट ऐकताना आपल्याला भीती वाटते. आपल्या स्टोरीतला इंटरेस्ट काही कमी होत नाही. मुंजा सिनेमाची स्टोरी ही अशीच इंटरेस्टिंग आहे. 1952 सालचं कोकणातलं चेंडूवाडी हे गाव. गावात एक ब्राह्मण कुटुंबात जन्माला आलेला मुलगा गोट्या, ज्याचं मुंज करायच्या वयात त्याचं लग्न करायची त्याला स्वप्न पडत असतात आणि तो गावातल्या आपल्यापेक्षा 7 वर्ष मोठ्या असलेल्या मुलीच्या प्रेमात पडतो. आता आपल्यापेक्षा वयानं मोठी असलेली मुलगी ही आयुष्यात प्रत्येकाचीच क्रश असते. त्यामुळे गोट्याला मुन्नी आवडणं काही चुकीचं नव्हतं. पण ज्या वयात खेळण्यासाठी हट्ट करतात त्याच वेळी मुन्नीसह दुसऱ्याच मुलासोबत लग्न करून जाते. हार्टब्रेक झालेला गोट्या मुलीला मिळवण्यासाठी डोकं लावतो आणि आपल्या बहिणीसोबत गावातल्या जंगलात काही जादू करण्याचा प्लॅन करतो. आपल्या भावाच्या या अघोरीपणामुळं गोट्याची घाबरलेली बहीण तिथून कसाबसा पळ काढते आणि पिंपळाच्या झाडावर डोकं आपटून गोट्याचा मृत्यू करते. आता तुम्ही म्हणाल, गोट्याचा आणि मुंजाचा संबंध काय? तर याचे उत्तर आहे, गोट्याची मुंज गोट्याचा मृत्यू होण्याच्या अगोदर 10 दिवस झाली होती.
मुंजा तरी पण मुन्नीशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त करत असतो. इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि पिंपळावरून मुक्त होण्यासाठी त्याला गरज असते ती त्याच्या रक्ताच्या नातेवाईकांची. त्याचवेळी पुण्यातून कोकणात आलेला बिट्टू त्याच्या जाळ्यात सापडतो आणि सुरू होतो मुंजाचा खरा थरार. आता म्हणजे बिट्टूच्या मानगुटीवर का बसतो? मुंजाच्या काही मुंजाला मुन्नी सापडते का? यासाठी तुम्हाला पिक्चर बघावं लागेल. पण या संपूर्ण प्रवासात अनेक कॉमिक रिलीफही आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे फक्त हॉरर सिनेमा न राहता एक हॉरर कॉमेडी प्रेक्षकांच्या वाट्यास आलेली आहे. मुंजा हिट होण्याचं दुसरं कारण म्हणजे मराठमोळं बॅकग्राऊंड. कोकण आणि भूताच्या गोष्टी हे कॉम्बिनेशन आपल्याकडे खूप फेमस आहे. याच कोकणात मुंजाची गोष्ट घडत असल्यामुळे मराठी प्रेक्षकांना मुंजा जास्त आकर्षक वाटतो. आता कोकणातल्या भयकथा सांगणारी रात्रीस खेळ चाले सारखी मालिका असो किंवा हस्तरची गोष्ट सांगणारा तुंबाड सिनेमा असो, ज्यांच्याबद्दल फक्त भूताच्या गोष्टींमध्ये ऐकलंय, त्या गोष्टी पाहण्यासाठी मराठी प्रेक्षक कायमच उत्सुक असतो. मुंजाच्या बाबतीतही हेच घडते. ज्या मुलांची मुंज होत नाही त्यांचा आत्मा मुंजा बनून फिरतो. हा मुंजा पिंपळावर राहतो आणि झाडाला कोणी दगड मारला तर मुंजा त्याला झपाटतो. मग त्या पोरांचं लग्न होत नाही, त्यांचा वंश वाढत नाही. महाराष्ट्रात मुंजाला चांगलाच प्रतिसाद मिळतोय. मराठमोळ्या तरुणाने दिग्दर्शित केल्यामुळे मराठी माणूस मुंजाशी कनेक्ट होतोय. ज्या मुंजाच्या गोष्टी लहानपणापासून फक्त ऐकल्या होत्या तोच मुंजा पडद्यावर बघायला मराठी प्रेक्षक थिएटरवर गर्दी करताना दिसतोय आणि हेच मुंजाचं सक्सेसचं महत्वाचं कारण आहे. मुंजा गाजण्याची आणखी एक कारण म्हणजे सुट्ट्यांच्या शेवटी रिलीज होणं. मुंजाचा प्रोड्युसर दिनेश विजन फक्त काही दिवस आधी 7 जून ही रिलीज डेट जाहीर करत होता. त्यामुळे जास्त स्केलवर सिनेमाचं प्रमोशन व्हायला हवं त्या स्केलवर प्रमोशन झालं नाही. काही कारणांनी त्यांना प्रमोशन करायलाही वेळ मिळाला नाही आणि त्यात कोणताही मोठा चेहरा सिनेमात नसताना जून महिन्यात मुंजा रिलीज झाला. सुट्ट्या संपून शाळा कॉलेजेस सुरू होतात म्हणून जूनमध्ये कोणताही प्रोड्युसर आपला सिनेमा रिलीज करायची धजावत नाही. पण मुंजाच्या बाबतीत हीच गोष्ट प्लस पॉईंट ठरली. या काळात दुसरा कोणताही मोठा सिनेमा रिलीज झाला नसल्यामुळे मुंजाला कॉम्पिटिशन राहिली नाही. आता साधारणपणे 15 जूनला शाळा कॉलेज सुरू होत असल्याने सुट्ट्यांच्या शेवट हा चित्रपट रिलीज झाला. तो बघायला लोकांनी गर्दी केली. त्यामुळे पहिल्या आठवड्यातच मुंजानं केलेली ही कमाई चर्चेचा विषय ठरते. मुंजाचं सक्सेस आणखी एक कारण म्हणजे यासारख्या सिनेमातून producer Dinesh Vijan supernatural plot, horror comic पद्धतीने मांडायला सुरुवात केली. दिनेश विजन यांचे चित्रपट विधायक असतात. कोणत्याही सिनेमाचा संबंध अगोदरच्या चित्रपटाशी नसतो. त्यामुळेच यांचे प्रेक्षक हे खूप उत्सुक असतात. मुंजाच्या बाबतीत ही असेच झाले.
मातीतल्या गोष्टी लोकांना रंगवून आणि आकर्षक पद्धतीने सांगण्याची ट्रिक दिनेश विजनला सापडल्यामुळे त्यांचा मुंजा हा चित्रपट चांगलाच गाजतोय आणि अशा अनेक कारणांमुळे मुंजा सध्या बॉक्स ऑफिसवर चांगलीच कमाई करताना दिसतोय. आणि मुंजाची सक्सेस स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा आमच्या कमेंट बॉक्समध्ये आणि बोलका पोपट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.